नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्ही कधी असं ऐकलंय का की फक्त चाळीस दिवस एकदा एका शक्तिशाली स्तोत्राचं पठण केल्यास तुमच्या जीवनात चमत्कार घडू शकतो? होय, हे खरं आहे. हा चमत्कारिक अनुभव तुम्हीही घेऊ शकता. कोणतं आहे ते स्तोत्र आणि या स्तोत्राच्या चाळीस दिवसाच्या पठणाने पठणाचे महत्त्व काय, शिवाय यामुळे तुमच्या जीवनात कोणते बदल घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंगळवार हा गणपतीचा, देवी याचप्रमाणे मारुती रायाच्या उपासनेचा मानला जातो. म्हणूनच येणाऱ्या मंगळवारपासून आपण सलग चाळीस दिवस हे स्तोत्र म्हणावे आणि पुढील लाभ घ्यावा. आता हे स्तोत्र कोणते, तर हनुमान चालीसा. संत तुलसीदास यांनी रचलेले हनुमान चालीसा हे स्तोत्र कलियुगातील संजीवनी मंत्र म्हणून ओळखले जाते. आता एवढं काय विशेष आहे या स्तोत्रात, तर हे स्तोत्र म्हटल्यामुळे होणारे लाभ वाचून तुम्ही देखील थक्क व्हाल. म्हणूनच येणाऱ्या मंगळवारपासून मारुती उपासना सुरू करा. पण हे स्तोत्र म्हणण्याचे नियम आणि त्यापासून मिळणारे लाभ आपल्याला माहिती असायला हवे. तर हनुमान चालीसा, चालीसा म्हणजे चाळीस, यात हनुमानाच्या स्तुतीपर चाळीस श्लोकांची रचना केली आहे. जो कोणी याचे नित्यपठण कर नि नित्यपठण करेल हनुमंतांची थेट कृपा होते असं म्हटलं जातं. जर तुम्ही सलग चाळीस दिवस हे स्तोत्र म्हटलं तर तुम्हाला चार धाम यात्रा, बारा ज्योतिर्लिंग आणि अन्य पुण्यक्षेत्री गेल्याचं घर बसल्या फळ मिळू शकते. एवढंच नाही तर मंगळ दोष असलेल्यांनी या स्तोत्र म्हटल्यास म्हटल्यानं त्यांचा राग नियंत्रित राहतो, त्याचबरोबर भीती दूर पळते आणि आत्मविश्वास वाढतो. आता हनुमान चालिसाचं पठण करायचं असेल तर दिवसभरातील एक वेळ ठरवून घ्यावी आणि हे स्तोत्र म्हणावं. रोजच्या सरावानं अवघ्या पाच मिनिटात हे स्तोत्र म्हणून पूर्ण होतं. ज्यांच्याकडे पूर्ण स्तोत्र म्हणण्या इतका वेळ नाही त्यांनी या संपूर्ण स्तोत्रातील कोणत्याही दोन ओळींचे जरी उच्चारण मनोभावे केले तरी पूर्ण हनुमान चालीसा म्हटल्याचं पुण्य मिळू शक मिळू शकतं. या स्तोत्र पठणाने आयुष्यातील सगळी नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. शिवाय लक्ष्मी प्राप्ती होते, आर्थिक स्थैर्य मिळतं आणि उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतात. आजार, व्याधी, भीती यातून सुटका मिळते. चेहऱ्यावर तेज येतं आणि आपल्याभोवती सुरक्षा कवच तयार होतं असं म्हटलं जातं. आता जर तुम्ही हनुमानाचे भक्त असाल आणि जर तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल हवे असतील, हनुमान चालिसाचं नित्यपठण आजच सुरू करा. हनुमान चालीसा ही गोस्वामी तुलसीदासांनी लिहिलेली एक शक्तिशाली भक्तिरचना आहे. ही चाळीस चौपायांचा संग्रह आहे, ज्यामध्ये हनुमानजींचा परिक्रम परिक्रम, भक्ती आणि सामर्थ्याचं वर्णन आहे असं मानलं जातं. हनुमान चालीसा नियमितपणे आणि श्रद्धेने म्हटल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते, संकट दूर होतात आणि मनाला शांती मिळते. पण सलग चाळीस दिवस पठण करण्याचं खास महत्त्व काय आहे? तर हिंदू शास्त्रानुसार चाळीस हा अंक पूर्णत्व आणि शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. सलग चाळीस दिवस कोणताही मंत्र, स्तोत्र किंवा प्रार्थनेचं पठण केल्यानं मन, शरीर आणि आत्म्याचं शुद्धीकरण होतं. हनुमान चालीसा सलग चाळीस दिवस व्रत म्हणून म्हटल्यानं हनुमानजींचा विशेष आशीर्वाद मिळतो. हा काळ तुमची इच्छाशक्ती आणि श्रद्धेची परीक्षा घेतो आणि यामुळे तुमच्या जीवनात चमत्कार घडू शकता. आता तुम्ही म्हणाल, स सलग चाळीस दिवस हनुमान चालीसा म्हटल्यानं कोणते चमत्कार होऊ शकतात? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, संकटांपासून मुक्ती मिळते. हनुमानजींना संकटमोचन म्हणतात. अनेक भक्तांचे अनुभव आहे की चाळीस दिवस पठण केल्यानं त्यांच्या जीवनातील आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक संकटं दूर झाली आहेत. मनाची शांती आणि आत्मविश्वास मिळालेला आहे. कारण हनुमान चालिसामुळे आपल्या मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि आपल्याला आत्मविश्वास मिळतो. असे अनेकांचे अनुभव आहेत की त्यांना तणावापासून मुक्ती मिळाली आणि निर्णय क्षमतासुद्धा सुधारली. काही भक्तांचा विश्वास आहे की हनुमान चालिसामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्येही सुधारणा झाली आहे. विशेषतः दीर्घ दीर्घकालीन आजारापासून बरे होण्यासाठी हे पठण प्रभावी ठरू प्रभावी ठरू शकते. एवढंच नाही तर आपल्या मनातील खरी आणि शुद्ध इच्छा हनुमानजी पूर्ण करतात. मग ती नोकरी असो, शिक्षण असो, विवाह किंवा अन्य कोणतीही इच्छा असो. चाळीस दिवसाच्या पठणानं नकारात्मक परिणाम नक्कीच दिसतात. नकारात्मक परिणाम नक्कीच दूर होतात आणि शिवाय नकारात्मक शक्तीपासून आपलं संरक्षण होतं. कारण हनुमान चालीसा नकारात्मक ऊर्जा, भूत, प्रेत, बाधा किंवा वाईट नजर यांपासून संरक्षण करते असे अनेक भक्तांचे म्हणणे आहे. जर तुम्हाला चाळीस दिवस हनुमान चालिसाचं पठण करायचं असेल तर या काही सोप्या टिप्स तुम्ही पाहू शकता. त्यासाठी नियमित वेळ निवडावी. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकच वेळ ठरवावी. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते सहा या दरम्यान पठण करणं उत्तम मानलं जातं. मात्र शुद्धता ठेवावी. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून स्नान करावे. हनुमानजींच्या मंदिरात किंवा प्रतिमेसमोर हे पठण केले जाऊ शकते. मनापासून किंवा एकाग्रतेने हे पठण करावं. तुम्ही एक, तीन, पाच, अकरा किंवा एकशे आठ वेळा ही हनुमान चालीसा म्हणू शकता. आपल्या सोयीनुसार हे व्रत पाळावं. शिवाय या चाळीस दिवसात सात्विक आहार घ्यावा, नकारात्मक विचार टाळावे आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं. दररोज किंवा मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानजींना लाडू, केळी किंवा तुळशीच्या पानांचा प्रसाद अर्पण करावा. तर मंडळी, हनुमान चालीसा ही केवळ शब्दांची रचना नाही, तर ती एक शक्ती आहे जी आपल्या जीवनात चमत्कार घडवू शकते. धन्यवाद.